श्री स्वामी समर्थ. यावर्षी तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार गुरुवारपासून घटस्थापनेला सुरुवात होणार आहे. या नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा आपण करत असतो. तीन ऑक्टोंबर गुरुवार रोजी पिवळा रंग असणार आहे. या दिवशी घटस्थापना असून दुर्गादेवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्री मातेचे पूजन केले जाते. शैलपुत्री माता या पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून त्यांचे नाव शैलपुत्री असे आहे. चार ऑक्टोंबर वार शुक्रवार रोजी हिरवा रंग असणार आहे. हा हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात असणारी. पाच ऑक्टोंबर शनिवार राखाडी रंग. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गादेवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. सहा ऑक्टोंबर रविवार रंग नारंगी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. सातवा रंग पांढरा आणि त्या दिवशी सोमवार आहे. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रे पवित्रेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी महापंचमी असून स्कंदमातेचे पूजन केले जाते. आठ ऑक्टोंबर वार मंगळवार रोजी लाल रंग असणार आहे. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. नऊ ऑक्टोंबर वार बुधवार रंग निळा. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. दहा ऑक्टोंबर वार गुरुवार रंग गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील या दिवशी केले जाते. अकरा ऑक्टोंबर रोजी शुक्रवार या दिवशी जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. बारा ऑक्टोंबर वार शनिवार विजयादशमी. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. असे हे नवरात्रीचे आपण नऊ दिवस साजरे करत असतो. श्री स्वामी समर्थ.